स्त्रीपुत्रादिकी राहिला आदर । विषयीं पडिभार अतिशय ॥ आता सोडवणे धावा नारायणा । मज हे वासना अनावर ॥ येउनिया आड ठाके लोकलाज । तोहे दिसे काज अंतरले ॥ तुका म्हणे आम्हां जेथे जेथे गोवा । तेथे तुम्ही देवा सांभाळावे. स्त्री व पुत्र यांच्याविषयी माझ्या मनामध्ये आदर आहे. माझ्या मुलांविषयी, माझ्या बायकोविषयी माझ्या मनामध्ये खूप आदर आहे आणि विषयाच्या अतिशय मी भरीस पडलेलो आहे, कारण मी खूप जास्त त्यांच्या मोहामध्ये पडलेलो आहे. हे नारायणा, आता मला सोडवण्यासाठी तुम्ही धाव घ्या. वासना मला आता अनावर झाले आहे. मला माझा मोह, ही वासना जी आहे स्त्रीपुत्रांची, ती अनावर झालेली आहे. जर लोकलज्जा आडवी येऊ लागले तर परमार्थ कार्य माझ्यापासून अंतरेल असेच मला दिसत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, आम्ही जिथे जिथे बंधनात गुंतण्याची शक्यता आहे तिथे तुम्ही आमचे रक्षण करा आणि आम्हाला तुम्ही सांभाळा. देवा, तुम्ही आम्हाला कुठल्याही बंधनामध्ये पडू देऊ नका आणि आम्हाला सगळ्या बंधनांमधून, सगळ्या मोहपाशामधून मुक्त करा, अशीच संत तुकाराम महाराज श्री विठुरायाकडे आळवणी करत आहेत.